Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
हे आपल्या विटा या भागातच नाही, चार चार तालुका किंवा या पूर्ण डिस्ट्रिक्टला किंवा या जिल्ह्याला एफेक्ट होणारा एक एक धंदा आहे. हे बंद झालं तर अक्षरशः आपल्या लोकांना आता रस्त्यावर उतरल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. आणि ही संधी का घ्यावी का मुळे आपल्याला जेव्हा गव्हर्नमेंटनच आपल्याला एवढं साथ द्यायचं ठरवलेलं आहे, आपण ती एक मोठी ऑपॉर्च्युनिटी समजून त्यांच्याकडे आपलं सगळं प्रॉब्लेम सांगायला शिकायला पाहिजे. आपल्याला असं वाटतंय की बाबा हे असोसिएशन फक्त छोट्या थोड्या लोकांसाठी निगडीत आहे, तसं नाही आहे. हे असोसिएशन जेव्हा नियम बदलतो ते सगळ्यांना पूर्ण गलाय बांधवाला एफेक्ट होणार आहे.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय, मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता श्रीकृपा orthopaedic hospital, Vita.
National Gold Silver Refinery and Jewellers असोसिएशनच्या वतीने आम्ही बरेच दिवस झालं, मागचे सात आठ महिने किंवा एक वर्षभर आपल्या असोसिएशनच्या किंवा गलाय बांधवांसाठी बरंच काम आम्ही करत राहिलेलो आहे. त्यातले मेजर आपले जे कामं मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीसला जे घडलेलं आहे ते म्हणजे आपल्या असोसिएशनला National Gold and Gold National Gems and Jewellery Council of इंडियामध्ये एक स्थान देणे, डायरेक्टरशिप. दुसरी गोष्ट म्हणजे बी आय एसने आपल्या कमिटीमध्ये जे हॉलमार्किंगचं जे बुलियनच्या हॉलमार्किंगच्यासाठी जे नवीन आता नियम ते काढणार होते त्याच्यात आपल्याला कमिटीमध्ये तिसरा अंग म्हणून सिलेक्ट केलेला आहे, जिथं कुठलीही गोष्ट उद्या एक नियम बनायच्या अगोदर आपल्या लोकांना किंवा आपल्या असोसिएशनला विचारल्याशिवाय कुठलाही नियम ते काढणार नाहीत.
ते मागचे तीन वर्ष झालं आम्ही ते पुढं ढकलत आलेलो आहे. त्यामुळं काय काय कारणामुळं इन्फ्रास्ट्रक्चर अजून रेडी नाही हॉलमार्किंगचा, किंवा आमचे जे गलाई बांधव आहेत त्यांचे स्ट्रक्चरच एवढा छोटा आहे की पाच ग्राम ते दहा ते शंभर ग्रामपर्यंत करणारे बरेचसे व्यापारी लोक आहेत आमचे. त्यांच्यासाठी आम्ही अठरा ते वीस महिने पुढं टाईम विचारलो होतो आणि त्यांनी ते मान्य केलेलं आहे. ते कशासाठी मान्य केलं? Because आपण already National jewel Gems and Jewellery काउन्सिलमधलं आपण एक व्हॉइस असल्यामुळे किंवा एक शब्द असल्यामुळे त्यांनी ते आपल्याला स्पेशल कॅटेगरीमध्ये आपल्याला टाकलेलं आहे केंद्र गव्हर्नमेंटने, ते ब्युरो ऑफ इंडियन स्टँडर्डच्या बरेच मीटिंगमध्ये. त्यामुळं आपले जे प्रतिस्पर्धिक आहेत, जे बी आय एसचे मोठे रिफायनर्स आहेत, त्यांनी ऑलरेडी आपल्याबद्दल असं एक धोरण बनवलं होतं की हे लोक प्युअर सोनं मार्केटमध्ये देत नाहीत किंवा नव्याण्णव पन्नासच्या खाली देतात, नव्याण्णव नव्वद यांच्याकडे क्षमता नाही आहे. आता मागचे शंभर वर्ष आपले लोक तेच करत राहिलेलो आहे. हे अचानक मागच्या दहा वर्षात हे कुठून बाहेर आले, त्यांचे कामं जेव्हा कमी झाले त्यामुळं त्यांना वाटायला लागलं की हे धंदा सुद्धा त्यांना एक ऑपॉर्च्युनिटी आहे. पण आपल्या लोकांना त्यांनी बरेच त्रास द्यायचा प्रयत्न केला होता पहिले पाच सहा महिने, नंतर ते एकत्र आपल्याबरोबर जुडले. ते म्हटले की बाबा एकामेकाच्या ह्याच्यात पाय घालून आपल्याला पुढं काय त्याचं प्राप्त होत नाही, तुम्ही तुमची वेळ मागा, तुमचा एक स्ट्रक्चर बनवा, गव्हर्नमेंटला तुम्ही ते सादर करा आणि एकदा तुमचं झालं की आम्ही आमचे कस्टमर पाळतो, असं आता एका अंडरस्टँडिंगच्या पेसवर आपण आलेलो आहे. फक्त एकच आहे, बरेच नियम आणि रूल्स बदलत राहतात. म्हणजे महिन्या महिन्याला आमच्याकडे ड्राफ्ट्स येतात, डॉक्युमेंट्स येतात, गव्हर्नमेंटकडून आपल्याला कमेंट्स द्यायला येतात. हे वारंवार मी देत असतो ॲज अन असोसिएशनचा मी जो नॅशनल ॲडवायझर असल्यामुळे मला केलं पाहिजे, पण ते स्थानिक लेवलपर्यंत पोचायचं जरा अवघड होत आहे आपल्याला. आपले लोक एवढे स्टेट्समध्ये आहेत, जर स्टेटमध्ये नाही नाही म्हटलं तरी तीन चार तीन चार हजार आपले गलाय बांधव आहेत. ते तीन चार तीन चार हजार गलाय बांधव प्लस इंटू आपण सगळे स्टेट्स आणि छोटे छोटे कसबे जर पकडले तर आज आपल्याकडे नाही नाही म्हटलं तरी बावीस ते तेवीस हजार गलाय बांधव आहेत. आता ह्या बांधवांना एकत्र तर एका एका ठिकाणी आणता येत नाही, तरी आमचा नवीन एक प्रयत्न आता चालू आहे की तीन चार महिन्यात आपल्या विट्यात एक एक्झिबिशन कम मोठा एक मेळावा घ्यायचा आहे, जिथं सगळे घटक, नुसते नॅशनलचे मेंबर नाहीत, देशव्यापी गलाई बांधव जे आहेत ते छोटे छोट्यातला छोटा व्यापारी पण तो मालक असायला पाहिजे, त्यानं ह्याच्यात सहभाग होऊन तिथं दुसऱ्या दिवशी एक मशिनरीचा एक्झिबिशन ठेवणार. आम्ही मोठे मोठे जे ह्यातल्या तज्ज्ञ आहेत, बी आय एसचा असो किंवा जी एस टीचा असो किंवा इतर काय नियम जो सोप्या शब्दात एक्सप्लेन करून सांगू शकतोय त्यांना आम्ही बोलवणार आहेत. एक पाच सहा तासाचा तो एक एक दिवसचा पूर्ण सेशन असणार आणि दुसऱ्या दिवशी एक्झिबिशनचा सेशन असणार. हे पहिल्यांदा आपण विट्यातच नाही, इंडियात पहिल्यांदाच असा एक प्रयत्न करतोय. आम्हाला माध्यम तुमच्या माध्यमातून, प्रसार माध्यमातून एवढंच एक विनंती आहे, जेवढं जमल तेवढं ह्याला प्रमोट करावे. जिथं आपल्या लोकांना हे डायरेक्टली एफेक्ट होणारा धंदा आहे, त्यांनी एकत्र यावे, ऐकावे. तिथं काय आपण काय कुणाकडून काय प्रेशर नाही की इकडं जॉईन व्हा, तिकडं जॉईन व्हा, कुणाला काय पैशाचा काय मानदंड नाही. फक्त अटेंडन्स पाहिजे, त्यांचं रजिस्ट्रेशन करावे लागेल, ते कुठं कुठून काय येत आहे त्याचं आपल्याला माहिती दिली पाहिजे. आणि एका छताखाली एक भाऊ, एक एक एकमेकासारखं एकाच पातळीवरती आपण आहे समजून एक मीटिंग आम्ही एक दोन चार महिन्यात घ्यायचा विचार आहे. प्रतापदादा साळुंके यांच्या स्मरणार्थी कदाचित मार्च जयंतीनिमित्तच आता आम्हाला करायचा एक उद्दिष्ट आहे. बघू कसं कसं होतंय आणि जेवढं तुम्ही आम्हाला प्रमोट करशील, जेवढं ह्याच्याबद्दल तुम्ही माहिती देशील लोकांना, त्यामुळे हे आपल्या विटा या भागातच नाही, चार चार तालुका किंवा या पूर्ण डिस्ट्रिक्टला किंवा या जिल्ह्याला एफेक्ट होणारा एक एक धंदा आहे. हे बंद झालं तर अक्षरशः आपल्या लोकांना आता रस्त्यावर उतरल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. आणि ही संधी का घ्यावी का म्हणून आपल्याला जेव्हा गव्हर्नमेंटनच आपल्याला एवढं साथ द्यायचं ठरवलेलं आहे, आपण ती एक मोठी ऑपॉर्च्युनिटी समजून त्यांच्याकडे आपला सगळा प्रॉब्लेम सांगायला शिकायला पाहिजे. आपल्याला असं वाटतंय की बाबा हे असोसिएशन फक्त छोट्या थोड्या लोकांसाठी निगडीत आहे, तसं नाहीये. हे असोसिएशन जेव्हा नियम बदलतो, हे सगळ्यांना पूर्ण गलाय बांधवाला एफेक्ट होणार आहे. आणि लवकरात लवकर लोकांनी ह्याची संधी घेऊन लवकरात लवकर आम्ही आता मीटिंग्स ठेवणार आहेत, त्यात रजिस्टर करावे. विट्यात किंवा कुठली तारीख आहे ते लवकरच कळवू आम्ही तुम्हाला. आणि तुमचं सह सतत सहभाग आहेच, पण आता जरा थोडं जोमाने करायला लागणार, कारण हे एक एक मोठा एक लोकांचं एक लाईफ अँड डेथचा एक सिच्युएशन आलेलं आहे. ह्याच्या पुढं आता काय राहिलेलं नाहीये. शेती तुम्हाला माहितीच आहे कसं आहे, ह्या व्यापाराशिवाय पैसा ह्या विट्यात येणार नाही किंवा ह्या भागात येणार नाही. त्यामुळं प्लीज तीच विनंती आहे. आणि बाकी काय असले प्रश्न तर तुम्ही विचारू शकता मला.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.